Don't stop the music, Rebo, sing it. Sing it.
सहा जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात दर्पण दिन किंवा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. सहा जानेवारी अठराशे बत्तीसला स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतील पहिलं वृत्तपत्र दर्पण सुरू केलं. त्याचं स्मरण म्हणून सहा जानेवारीला पत्रकार दिन साजरा केला जातो. याच पत्रकार दिनाचं औचित्य साधून नेमका आणि निर्णायक विचार घेऊन सहा जानेवारी दोन हजारला वेध न्यूजची मुहूर्तमेढ रोवली गेली. नवीन तंत्र आणि नव्या कल्पनांनी वेध न्यूजचं विश्व समृद्ध होत गेलं. समाजात घडणाऱ्या प्रत्येक घटना, नागरिकांच्या प्रश्नांना वाचा फोडणं तसंच प्रसार माध्यमांमधील सातत्य हे गेल्या तेवीस वर्षांपासून वेध न्यूज या उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनीतर्फे नियमित सुरू आहे. सहा जानेवारी दोन हजार चोवीसला वेध न्यूजला तेवीस वर्ष पूर्ण होऊन चोवीसाव्या वर्षात पदार्पण केलं. या वर्धापन दिनाच्या सोहळ्याप्रसंगी अनेकविध मान्यवरांनी वेध न्यूजला सदिच्छा भेट देऊन आपल्या बहुमूल्य शुभेच्छा चॅनलला दिल्या. Nashik जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजचे संचालक संतोष हरिभाऊ कमोद आणि Suhata Yogesh Kamod यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत शुभेच्छांचा स्वीकार केला आणि पुन्हा नव्या उमेदीने सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारत वेध न्यूज असेच जोमानं त्याचं कार्य करत राहील असं आश्वासन दिलं. वेध न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी यशस्वीतेसाठी निलेश केदारे, मनाली गर्गे, कमलाकर तिवडे, अनिल गुंजाळ, भूपेंद्र बारू, विनोद सोनोने यांनी परिश्रम घेतले.
पवनपुत्र हनुमान की
जय.
वेध न्यूजच्या माध्यमातून तेवीस वर्षाचा प्रवास महंत भक्तिचरणदास महाराज यांनी बघितलाय आणि मी अभिमानाने सांगतो की आमच्या जीवनातील जे काही चढ उतार आहे ते त्याचे साक्षीदार महंत भक्तिचरणदास महाराज आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याचं संपूर्ण नियोजन त्यांच्याकडे असतं. ज्ञानदास महाराजांना देखील माझ्या या कार्यालयात ते घेऊन आले, त्यांच्या पदस्पर्शाने माझं कार्यालय पावन झालंय आणि आज देखील ते स्वतः इथे येऊन आम्हाला जे काही शुभाशीर्वाद तुम्ही देणार आहात, निश्चितपणे आम्ही
आशीर्वाद, शुभ आशीर्वाद आप लोगों को बहुत बहुत.
वेध न्यूजला आपण शुभेच्छा द्याव्यात ही विनंती.
आज चौबीस साल की पदार्पण कर रहा है. तेईस साल की कंटिन्यू कार्यक्रम आणि कंटिन्यू Nashik शहर में आ, दो दो सिंहस्थ ये भी साथ में हमारे कमोद जी काम किए हैं और पूरे साधु संत वेध न्यूज को बहुत मानते हैं और कोई भी कार्यक्रम में वो संपूर्ण किए होते हैं. परम पूज्य अखाड़ा परिषद अध्यक्ष ज्ञानदास जी महाराज को मैं यहाँ लेके आया क्योंकि यहाँ भेंट दिया हूँ. तो ऐसे कार्यक्रम Nashik में और Nashik के बाहर भी इनकी जो न्यूज प्रसार हो रहा है, मैं बहुत बहुत बधाई शुभकामना देता हूँ. आज चौबीस साल पूरा हो रहा है, चौबीस साल संपूर्ण बढ़ रहा, तेईस साल पूरा हुआ, ये अभिमान की बात है हम लोगों के लिए और पूरे Nashik कर की गर्व की बात है. मैं आप लोगों को बहुत बहुत शुभ शुभ आशीर्वाद बधाई देता हूँ. जय श्री राम, जय श्री राम.
सियावर रामचंद्र की जय. भारत अभियानचे प्रवर्तक स्वामी श्री कंठानंद महाराज हे आज वेध न्यूजच्या कार्यालयात शुभेच्छा देण्यासाठी आले. गेल्या तेवीस वर्षाचा प्रवास जर बघितला तर सर्व विधायक दृष्टिकोनातून कार्य करणाऱ्या वेध न्यूजला ते आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेत. वेध न्यूज परिवाराच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण शुभेच्छापर वेध न्यूजला आशीर्वाद द्यावे. वेध न्यूजचे संचालक संतोषजी कमोद आणि योगेशजी कमोद यांच्या वतीने मी त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
वेध न्यूजचा आणि माझा तसा छान जवळचा संबंध आलेला आहे. मी जेव्हा जेव्हा काही सकारात्मक समाजासाठी उपयोगी असे जे काही कार्य आहे त्या कार्याची माहिती इथे पुरवली आणि त्या सर्व बातम्या करून लोकांपर्यंत त्यांनी पोहोचवण्याचं, लक्ष आकर्षित करून घेण्याचं काम केलेलं आहे. आणि लोकशाहीसाठी, चांगली लोकशाही निर्माण करण्यासाठी चांगल्या न्यूज चॅनलची फार आवश्यकता असते. समाज जर घडवायचा असेल तर चांगले पत्रकार, साहसी पत्रकार, साहसी पत्रकारांची आवश्यकता असते. आणि ज्या माझ्या न्यूज असतात त्या न्यूज समाजातल्या तळागाळापर्यंत कार्य कसं पोहोचवायचं, त्यांची सेवा कशी करायची. स्वामी विवेकानंद जसं म्हणायचे की real India resides in villages, खरा भारत हा खेड्यांमध्ये वसतो. आणि माझं कामच आहे की खेड्यांना आणि शहरांना जोडणं. ज्यावेळेस आपण खेड्यांना आणि शहरांना एकत्र जोडू शकू त्याच वेळेस खरा भारत उभा राहील. आणि या कामामध्ये वेध न्यूजचा नेहमी सहभाग राहिलेला आहे. तर मी वेध न्यूजला माझ्यातर्फे भरभरून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या माध्यमातून नेहमी भारत सेवा कार्य, राष्ट्रपूजा, Nashik मातेची पूजा आणि अंततोगत्वा भारत मातेची पूजा सदैव घडत राहो आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहो आणि हा हे चॅनल देशव्यापी हो, ही माझी शुभेच्छा.
वेध जीवनाचा या मनाचा, ज्ञान विज्ञान संस्कृतीचा वेध, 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 वेध आरोग्याचा, वेध शिक्षणाचा, क्रीडा जगताचा हा वेध, वेध गुन्हेगारीचा, वेध हा न्यायाचा, शौर्य बलिदानाचा हा वेध, शासनाच्या योजनांचा राजनीतीचा वेध, शासनाच्या योजनांचा राजनीतीचा वेध, वेध जीवनाचा या मनाचा, ज्ञान विज्ञान संस्कृतीचा वेध, वेध, वेध. वेध साहित्याचा, वेध संगीताचा, नाट्य चित्रपटांचा हा वेध, वेध परंपरांचा, वेध अध्यात्माचा, जत्रा उत्सवांचा हा वेध, उद्योगाचा सहकाराचा बालजगाचा वेध, उद्योगाचा सहकाराचा बालजगाचा वेध, वेध जीवनाचा या मनाचा, ज्ञान विज्ञान संस्कृतीचा वेध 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 वेध. वेध जीवनाचा या मनाचा, ज्ञान विज्ञान संस्कृतीचा वेध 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 वेध. वेध आरोग्याचा, वेध शिक्षणाचा, क्रीडा जगताचा हा वेध. वेध गुन्हेगारीचा, वेध हा न्यायाचा, शौर्य बलिदानाचा हा वेध. शासनाच्या योजनांचा, राजनीतीचा वेध. शासनाच्या योजनांचा, राजनीतीचा वेध. वेध जीवनाचा या मनाचा, ज्ञान विज्ञान संस्कृतीचा वेध वेध वेध.
वेध साहित्याचा, वेध संगीताचा, नाट्य चित्रपटांचा हा वेध. वेध परंपरांचा, वेध अध्यात्माचा, जत्रा उत्सवांचा हा वेध. उद्योगाचा, सहकाराचा, बालजगाचा वेध. उद्योगाचा, सहकाराचा, बालजगाचा वेध. वेध जीवनाचा, या मनाचा, ज्ञान विज्ञान संस्कृतीचा वेध. वेध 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 वेध.
नंदकुमारजी देशपांडे यांचं वेध न्यूजवर असलेलं प्रेम खऱ्या अर्थाने मी म्हणजे शब्दात व्यक्त करू शकत नाही, पण ते त्यांच्या गायनातून निश्चितपणे वेधवर काय प्रेम आहे ते आता व्यक्त करतील. नंदकुमारजी देशपांडे, असंच कायम प्रेम माझ्यावर राहू द्या, वेध न्यूजवर राहू द्या.
पहिल्यापासून आहे. अगदी अरुण दातेंना मी इथे आणलेलं आहे आपल्या पहिल्या वर्षी आणि आज पण त्यांचीच एक छोटीशी दोन ओळी मी इथे सादर करतोय.
येस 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 नक्की.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर.
वा वा वा,
मनपूर्वक धन्यवाद. आमच्या पूर्ण सरगम परिवाराकडनं वेध न्यूजला तेविसाव्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद sir. Thank you thank you thank you sir.
Thank you.
Vedh न्यूजसाठी मी मनाली गर्गे, Nashik.